सगळ्यांना शुभ सकाळ. हे सकाळी सकाळी चालला स्वयंपाक. काय दे?
बस काय एवढीशी.
जराशी चटणी नेन ना.
गरम करतो ना काय?
आलूची.
हा ना, गरम करतो ना काय?
खराब होईल का?
नाही, गरम केल्यावर नाही होत खराब.
आज किती दिवसाबाद बसली मी स्वयंपाक करायला सकाळी सकाळी, कारण की आज जायचं आहे मला वावरात, ते बी लोकायच्या. कालच होका घेतला म्या संध्याकाळी. आज मग स्वतःचा डबा करून स्वतःच जायचं आहे मला वावरात. किती वाजता निघतं म्हणा तो?
7 वाजता.
7 वाजता. अजून टाईम आहे जरासा मग.
भेंड गिंड.
चला तर मग आजपासून झाला आराम खतम. आणि लोकांच्या जायचं असलं की लवकरच आटपा लागते बाया संग, नाही तर मग बाया काही थांबत नाही, बाया चालल्या जातात. मग राहतो आपण घरी, जसे आता 3-4 महिने काढले घरीच झोपा. आणि आपल्या एकटीच्या डब्यासाठी सगळ्याले उठवणं हे काही बरोबर नाही, म्हणून मीच मा स्वयंपाक करायली आज सकाळी सकाळी. आणि आई नाही उठेल माझ्यासोबत, आई देऊ राहिली भेंड कापून. आता तुम्हाला दाखवायला हे नाही, दाखवतोच मग, आवाज येतच अशी नाही तर. तीच 2 पोळ्या टाकल्या आणि काहीतरी भाजी केली की झालं. 1 वाजता सुट्टी आहे, 7 वाजता जाऊन 1 वाजता सुट्टी, तेवढाच टाईम निघून जाते. त्यासाठी म्हटलं जा वावरात. तशी तब्येतही बरोबर नाही माई आज, म्हणजे 2-3 दिवस झाले तब्येत बरोबर नाही, पण तरी आज जातो वावरात मी कापूस वेचायले. धुयेल होते ते भेंड.
दोन.
डबा नाही मला आता न्यायला, तर 3 खणी मस्त होता.
एवढं कालच लावलं तर पाहिजे.
पण वजही लय होते त्याचं, डबा आणि पाण्याची बॉटल. हे घे.
हा, ठेवतो. आणि चाय पाहिजे, त्यात कांदा टाकला तर ते चांगली कांदा टाका लागते. पोळी खारट नाही झालं.
या मग सगळे चहा प्यायले सकाळी सकाळी. आई ठेवू राहिली चहा.
राजकन्या काकी संग चालली मी आज. उठली का होते?
माय बाई, तिची भाकर झाली बाई.
काय बोलता?
हो, लय वाळकुटते माय, अंडीची उठेल आहे ते.
आपलं असलं की आपण काही खातो. लोकांची वाट पाहा लागते, काही देते मले आणि काही खाईन मी. आईनं दिले भेंड कापून आणि आता रात्रीची आलूची चटणी आहे, ते करतात गरम. आणि हे दोन्ही भाज्या घेऊन जातात आता मी सोबत, रात्रीची आणि सकाळची दोन्ही बी. म्हणजे कोणी याच्या संग भाकर दाखव. टाकू काय अशीच?
टाक. तेल टाकून टाक.
भेंड झाल्यावर तेच ते गरम, मग नाही तर भेंड इटीन, हे बी इटीन.
नाही नाही, इटत नाही. चिकन असलं तर नाही, बोटा बोटाच पुरी खाऊन घेते, नाही भाकर खाणं झाली तर.
कामही करते खायचं का? काम नाही करा. ओ my, oh my, पडपट्टे वाटते हे.
गॅस कमी कर ना.
हे तर बरं आहे, चटक पटक तीच पोया टाका आणि तशी. आता होते ठसका लय. एवढ्याशात भेंडा इथं तसंच टाका, तेल मीठ हे नाही समजू राहिलं. सांबार मीठ जोडून टाका.
गिरतात पद्धती.
आता काय जण बाई खराब होते का काय? हळद टाकू काय जराशी? नाही तर पांडे बघ होतील.
वावरातले असते, कोणाजवळ जास्त आहे, दाणेदार भेंडा आहे. मस्त कोरफुदे, मस्त लागते. भेंड्याच्या सारखा काही चव नाही लागत.
आता हे कसे होतात काय जण, हे तर लयच आबडधोबड करणं लावलं. हे तर लयच आबडधोबड करणं लावलं मी ना. हळद टाकतो यात जराशीच, नाही तर पांडे पक होतील भेंड. भेंड मस्त आहेत गावरान, दाणेदार, असे खुशे नाही.
सांबार राहिला टाकायचा. सांबार असाच देतो आता टाकून, झाकणही ठेवलं. एक बार फिरून घेतले की मग आई पाहते हे डबा. या चहा प्यायले, चहा ठेवला गरम करायले. आणि आता मी करतो तयारी. आईले बांधायला होता डब्बा आणि मग निघले वावरात. वावरात जाऊन दाखवतोच तुम्हाला काय आहे तर. हा झाला आता आपला स्वयंपाक. पाहतो का आहे मेळ भांड्या कुंड्याचा, ते बी घासून घेतो. टाईम आहे अजून तयारी करायला आणि मग करतो तयारी. आई, हे भेंड पाहिजे आता ती. चला तर मग झाली सगळी तयारी आता एकदम ओके, भाकर बिकर बांधून. आणि सकाळचं वातावरण पाहून घ्या. हे आमच्या घरचं सकाळचं वातावरण. आणि आक्याची सकाळीच फेरी झाली. मी घरातच पाहू राहिली तुले कवाची.
काय झालं?
माटुंगीचा कार्यक्रम अति बांध्या खोडाले.
हो.
आणि त्याले चारा बांधशील तर इले बांधजो, नाही तर तशी खात नाही ते. त्याले सोडलं नव्हतं का तिले सकाळी? मी आता सोडलं बाई, पेली ते जराशी. याच खांबाले बांधजो तिला, एखादी दोरी पाहिजे आणि चारा बांधजो.
कोबीज भेंडा घ्या.
कोणाला विचार राहिली?
कोण लावले हे? मस्त लावले.
काय?
हा?
चाल ना बाई.
चला वा गर गर.
आता काय करता?
झाला रस्ता जाम, पोचलो आम्ही वावरात, चाललो झाडाखाली. मांगाई बाय आहे.
पटून गिटू माय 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 माय.
माय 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 माय.
मला निकी येते काय? एकटीचं नको काढू ना बा.
सोने बोर पाय सोने.
धर.
सोनूला.
घे ना, ते दिसतं का? ओ my बाई, <laughs> कापूस याच्या लागला तर नाचू राहिली का? थांब, तसा नाही, थांब ना लोक.
हे असं करा ना.
हो माय, किती किती रुपये रोज आहे एवढी नाचू राहिली? रोज किती आहे?
रोज काय आहे व?
आपण सोयाबीनानं आलो नाही पराठीने बोलाव ना.
फॅन आहे याच्यातलं उमा. मोठी साईज जागीस का? बरोबर नाही.
तुमच्या टायमावर घ्या. बाकीचं राहिलं का?
किती राहायची आपण समजते आपल्याला.
किती राहिलं समज.
चला, झाला निर्णय लागला, करा जेवण आता.
बसा.
आहे का नाही?
चालते ते.
फक्त आम्हाला काळजी चालते, नाहीतर मग तुम्हाला आता म्हणायचं कामच नाही का परी.
तरी सांगतोस का मग आम्हाला?
हा, सांगत नाही.
काजल.
डॉक्टर हे गोठवळ घ्या एक.
यातले तर लई नक्की नाही काढले आता जास्त.
चला चाललो आता आम्ही घरी, झाली आम्हाला सुट्टी. आणि ऊनही तर पुरायला लय जोरात. ह्या राजकन्या काकी संग आली मी सकाळी, पण हे थांबली नाही म्हणून तुम्हाला शूट दाखवला नाही, डायरेक्ट वावरात येऊनच दाखवलं.
हे दोन.
हिला ऐकूच येत नाही, किती मागून आवाज नाही, हिला ऐकूच येत नाही. हस ना जराशी.
थांबा.
बा मोबाईलच पाडशील.
धरून ठेव फक्त असा.
चला चला.
बाई तुम्ही तरी आले, मी पडतो तुमच्या पल्ल्याखाली.
समृद्धी हायवे आहे हा, समृद्धी हायवे आमच्या गावचा वावराचा रस्ता. कुठे धुतल्या बकऱ्या अति अति बाई अति म्हणतो मी अति.
थांब ना, जोड सोडू दे ना, मोठी मारती ती.
आता इतक्या उशिरा टाकून आले तुम्ही गहू उन्हात?
नाही, ते गावाला.
कोणचे?
कोठीतले गावा लागतात, सरे गावा लागतात, सरे सोडे झाले.
सोंडे तर झालेच.
ते कोटीले गहू बाकी सांडले खाली, चिरली सरी.
काजलबाई तर म्हणे की एवढंच घेतं का हो? लय मोठं घे. मी म्हटलं नाही हो, माझे लोक हानतीन ना मला, लय मोठं घेतलं तर. म्हणे एकच पिलू आहे का? मी म्हणलं हो, एकच डोंबडू आहे. आणि डोंबडूला आणला मस्त चारा, तुरीचा पाला लोकांच्या वावरातला मोडून मोडून. कोणी आणतच नाही तिला तिच्या आवडीचा चारा. चला तर मग मी वावरातून मजुरी कमावून आली बी आणि यायचे चालू आहेत आता गहू टाकणं उन्हात. ऊन गेल्यावर, ऊन 12 वाजताच तपते भन. आता 1:30 वाजला. सकाळून पासून येईल चारा लावला आता चारा. या मग चाय घ्यायले. आंघोळ विंघोळ केली मस्त, केस असे उभेच राहिले, अजून केस नाही विचारले. चहा ठेवला मस्त काळा चहा घेतो आता आणि जरासा आराम करतो. सकाळी 4 वाजतापासून उठलो मी आज कामाला जायसाठी. बायासाठी बायासंग जायला उठाच लागते, नाही तर मग बाया थांबत नाही. ते आपल्या घरचं काम नाही की कधी जा कधी या. या मग चहा घ्यायले. ऊन तर पुरायला बाहेरलाय, पण आता थंड पाण्यानं आंघोळ केली मस्त आणि घेतो मस्त गरम गरम चहा. किती गरम हो आता, पण चहा पेल्याशिवाय काही थकवा जात नाही.